आज सगळ्या आज्या आणि मोठे आजोबा बाळाला भेटायला पुण्याला जाणार होते. एका रूटच्या सगळ्या आज्या माझ्यासोबत असताना आमचे मटणप्रेमी भैयाराव यायची वाट बघेपर्यंत आम्ही पुणे सोलापूर हायवेच्या एका हॉटेलमध्ये नाश्ता प्लॅन केला. तिथे आत गेल्यावर माझ्या दोन्ही आत्या म्हणजे अक्का आणि बाईने गहन चर्चा करून साऊथ इंडियन खाणार असं सांगितलं. सोमवारी उपवास असल्यामुळं मातोश्रींनी मेन्यू कार्डमधून उपवासाचा पदार्थ एक शोधून काढला. नाश्ता आणि भैयाराव या दोघांची वाट बघत असताना महिला मंडळाच्या गप्पा रंगल्या. तोवर आपला नाश्ता टेबलावर आला. बाईला उत्तप्पा, अक्कासाठी उडीद वडा आणि मी प्लेन डोसा ऑर्डर केला होता. तर मातोश्रींनी उपवासाचे फिंगर चिप्स मागितले होते. दोघी बहिणींनी वेगवेगळा मेन्यू घेऊन शेअर केल्यावर त्यांच्यातलं प्रेम किती घट्ट आहे याची प्रचिती मला आली. मी तिकडे डोश्याचा समाचार घेईपर्यंत आलेल्या फिंगर चिप्सवर आईसाहेबांनी हल्ला केला होता. भारी दिसतंय म्हणून मी पण चिप्सच्या दोन चार काड्या नकळत गायब केल्या, पण त्याचं काही शूटिंग घेतलं नाही. उशिरा पोचलेल्या मटनप्रेमी भैयारावांना चक्क इडली खाताना पाहिल्यावर वाढपी त्यांच्याही कपाळात गेल्या. आमचे भाऊ म्हणजे बाळाचे मोठे आजोबा म्हणाले, "I am on diet, मी फक्त चहाच घेणार." मग मोठी आई पण म्हणाली, "रिपीट सेम फॉर मी." मागवलेला स्पेशल चहा घेताना बाळ कुणासारखं दिसतं यावर बाईने सगळ्यांना येड्यात काढून सुनेसारखं दिसत असणार यावर शिक्कामोर्तब केलं आणि आम्ही पुढच्या प्रवासाला निघालो. तर मंडळी, कसा वाटला तुम्हाला आमचा फॅमिली नाश्ता प्लॅन? नक्की कमेंटमध्ये सांगा आणि पुणे सोलापूर हायवेचे हे हॉटेल कोणतं आहे तेही ओळखून दाखवा आणि अशाच कडक स्पॉटसाठी फॉलो करत राहा फूडी स्वॅगरला.